पडला ना डोंगराचे आडून एक बाई चांद उगवला, चांद उगवला ना चांदण्या बघाव निघाल्या. अरे देवा, चुकलो चुकलो, लोका चुकत त्यात मी पण चुकलो. त्यात काय एवढा मोठा मोबाईल घे बघा. काय सांगू, काय सांगू, काय सांगू या काय. अरे याचा अख्खा जंगल तोडायला लावला. एक बाजूशी सांगत काय झाडे लावा ना झाडे जगवा, नाही इकडं एवढं मोठं मोठं झाड तोडून टाकलं. हसदेव जंगल बचाओ.
याचा तर आखा दिवस मोबाईल मोबाईल मोबाईल.
अग आऊ अण्णा जरा चहा खाऊ.
हा आणा ना, खाला होतो मोबाईल.
हा, चुलीत फाट्या लोट लोट ग आऊ, चुलीत फाट्या लोट ना दिस काय चहाचा कोप ग आऊ, दिस काय चहाचा कोप. हा.
धर चहा.
ह चहा ना फाट्यांवर जायचा होता तर काय सांगस?
ऐक ना.
हा.
तुला एक डायलॉग सांगू?
हा, सांग ना.
कपात कप बशीत बशी, कपात कप बशीत बशी.
वा वा.
ना तू असा काय पाहस, आपण आहो कट्टर आदिवासी.
वा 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 वा.
तर आता आदिवासी आहोत तर फाट्या तर लागतील.
हा. हा.
चल फाट्यावर जाऊ.
चल नाही, एवढ्या सुकालाच्या फाट्या नाही जायचं तर आमच्या इकडे लोकांच्या म्हाताऱ्या जात ना फाट्या घेऊन ये.
लोकांच्या भाताने दिसत, मी फाट्यावर केले दिसत तुला.
हा हा हा, चल. ही ना ही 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 फार जाड फाटी ही घे, घे लवकर, भारा बांध, घे लवकर.
दे उचलून.
घे.
चल.
चल चल मोहरबाई चल.
जंगल तोड करणे कायद्याने गुन्हा आहे, समजत नाही का तुला?
कोठं रे?
एक पण फाटी द्यायची नाही तसे.
कोठं रे गेला? ते बस काय बोल ना.
साहेब साहेब.
अरे बोल ना.
काय साहेब साहेब?
काय रे साहेब, आम्ही फाट्या घेऊन जाऊ त्या तुला दिसला ना? तिकडं एवढा मोठा हसदेव जंगल नष्ट केला तथं तुमची तोंडा काय बंद, तथं तोंड वर करून बोला ना. हा? आमच्यासारखा गरीब माणूस सुक्या लाकडा घेऊन जाय तथं तुम्हाला दिसत, गरीबाला त्रास द्यायचा एवढा तुम्हाला माहित आहे. हा? जल जंगल जमीन आमच्या हक्काची आहे, नाही कोणाच्या बापाची. जय आदिवासी, जय जोहार. चल गाऊ उचल फाट्याने चल.